मराठी शब्दकोडी. अशी कोणती संपत्ती आहे जी कोणी चोरी करू शकत नाही, पण वाटल्याने ती वाढते? उत्तर आहे ज्ञान. अशी कोणती गोष्ट आहे जिचा रंग काळा आहे, जी प्रकाशात दिसते पण अंधारात दिसू शकत नाही? उत्तर आहे सावली. कंबर बांधून घरात राहते, सकाळ संध्याकाळ कामी येते, सांगा पाहू कोण? उत्तर आहे झाडू. ना अन्न खातो ना पगार घेतो, तरीही दिवस रात्र पहारा देतो, सांगा बरं कोण? उत्तर आहे कुलूप. असे काय आहे ज्याचे नाव घेतले तरी नाहीसे होते? उत्तर आहे शांतता. ती धावत पळत समुद्रातून येते, किनाऱ्यावर आल्यावर नाहीशी होते, सांगा पाहू कोण? उत्तर आहे लाट. अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला फ्रीमध्ये मिळते, तरीसुद्धा हॉस्पिटलला गेल्यावर विकत घ्यावी लागते? उत्तर आहे ऑक्सिजन. दगड फोडता चांदी चकाकली, चांदीच्या आडात मिळाले पाणी, सगळे म्हणाले ही तर परमेश्वराची करणी, सांगा पाहू कोण? उत्तर आहे नारळ.
दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी न येते. सांगा पाहू कोण? उत्तर आहे चप्पल. असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? उत्तर आहे चष्मा. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.